नमस्कार, GM news मध्ये आपले स्वागत आहे. रावेर तालुक्यातील निंबोल गावात ब्रह्मकुमारीज ईश्वरीय विश्वविद्यालय निंबोल यांच्या माध्यमातून भारतीय किसान दिन साजरा. रावेर तालुक्यातील निंबोल गावात ब्रह्मकुमारीज ईश्वरीय विश्वविद्यालय निंबोलच्या माध्यमातून 23/12/2024 या रोजी सायंकाळी ठीक 4 वाजता भारतीय किसान दिन साजरा करण्यात आला. सर्वप्रथम दीप प्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर निंबोल गावातील स्वतः काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांना पुष्पगुच्छ देऊन त्या ठिकाणी सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आदरणीय लतादिदी, संचालिका, ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय रावेर या उपस्थित होत्या. प्रसंगी येथील श्री सुभाष किसन पाटील या शेतकऱ्यांचा अध्यक्ष म्हणून मान देऊन सन्मान करण्यात आला व सर्व शेतकरी बांधवांचे तिलक करून आदरणीय लतादिदी यांनी सन्मान केला व मार्गदर्शन केले. त्याप्रसंगी श्री ईश्वर पाटील तसेच लाडकी बहीण योजना रावेर यावल तालुका अध्यक्ष श्री राहुल गुरुजी, विजय मुरलीधर पाटील, चंदन महाजन यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री ईश्वर भाई, श्री विजय भाऊ, श्री नामदेव भाऊ, ज्ञानेश्वर भाऊ, भूषण भाऊ तसेच सर्व श्रवणला येणाऱ्या माता बहिणींचा यांनी परिश्रम घेतले.
ठेवून शेतीचं भान, ठेवून शेतीचं भान, जीवाचं करतो रान. ठेवून शेतीचं भान, जीवाचं करतो रान, पिकवतो तू म्हणून वाढवलं जातं पान. कौन पकाता है? किसान जब पकाता है ना, तभी हमको भोजन मिलता है. तो पिकवतो तू म्हणून वाढवलं जातं पान, बळीराजा तूच खरी देशाची शान, बळीराजा तूच खरी देशाची शान.